Ahilyanagar जिल्ह्यातील Shirdi येथे Shirdi साईबाबांच्या दर्शनाला देशभरातील भाविक येतात. भाविक हे पैशाबरोबर सोनेही दान करतात. त्यात सुवर्ण मुकुटसह इतर वस्तू देखील असतात. Shirdi संस्थांकडे थोडे तिडके नाही तर 500 किलो सोन्याच्या वस्तू आहेत. नव्याने दान होणाऱ्या सोन्याच्या वस्तू ठेवण्यासाठी आता संस्थानाला नवी जागा उपलब्ध करून द्यावी लागणार आहे. परंतु नुसते सोने ठेवून त्यापासून संस्थानाला उत्पन्न मिळत नाही. सोने वितळून त्यापासून नाणे बनविण्यात आले, पण त्या नाण्याचे काय झाले? सोन्याच्या विटा तयार करून त्या बँकेत ठेवून त्यापासून व्याज मिळवता येईल का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. Shirdi साई संस्थानकडे सध्याच्या घडीला 500 किलो सोन्याचे दागिने, 8000 किलो चांदीच्या वस्तू आहेत. सोने चांदीचा भाव वाढल्याने साई संस्थानच्या संपत्तीत आता 250 कोटींची वाढ झाली आहे. परंतु या वस्तू ठेवण्यासाठी साई संस्थानच्या स्ट्रॉंग रूमची जागा आता कमी पडते. संस्थांकडे असलेले सोने वितळून त्यापासून नाणे बनवण्याचा निर्णय साई संस्थानने काही वर्षापूर्वी घेतला होता. 140 किलो सोने वितळून त्यापासून शुद्ध सोन्याचे नाणे बनवण्याचा निर्णय हा घेण्यात आला होता. हे नाणे भाविकांना विकत घेता येणार आहे. 2008, 2009, 2012 या साली तीनदा नाणे बनवण्यात आले. 2.5, 5, 7.5 आणि 10 ग्रॅममध्ये हे नाणे बनवण्यात आले होते. 2012 मध्ये 37 किलो शुद्ध सोने तयार केले आहे. त्यापासून 2.5, 5, 7.5, 7.5, 10 ग्रॅमचे नाणे हे तयार केले आहे. साई संस्थांकडे आता 4.5 किलोचे नाणे हे शिल्लक आहेत. म्हणजेच वर्षातून 1-1.5 किलो सोन्याचे नाणे विकले जात आहेत. 140 किलो सोन्याचे दागिने विकण्यासाठी किती वर्षे लागतील हा प्रश्नच आहे. नाणे तयार करून विकणे हा पर्याय व्यवहारी नाही, म्हणून त्या विरोधात ॲडव्होकेट संदीप कुलकर्णी हे उच्च न्यायालयात गेले. नाणे तयार करण्याऐवजी चांदी व सोन्याच्या वस्तू सरकारी टाकसाळीमध्ये वितळाव्यात, त्यापासून तयार झालेल्या विटा बार सरकारच्या सुवर्ण धनीकरण योजनेत ठेवावी. सोने स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मुंबईतील बुलियन शाखेमध्ये ठेवले तर त्यापासून वर्षाला 2.5% व्याज येईल. तसेच संस्थेचे सोनेही सुरक्षित राहील, अशी याचिका कुलकर्णी यांची आहे. या याचिकेवरती आता येत्या 25 जून रोजी छत्रपती संभाजीनगर हायकोर्ट खंडपीठामध्ये यावर सुनावणी होणार आहे. या व्हिडिओबाबत आपल्याला काय वाटतं, आम्हाला आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातले चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.